काय हो, किती वेळच्या गेल्या काय वा जाऊ का मी? मला भेवई लागून राहिला बाई. आई मला बोलतीन का नाही तर? काय हो, या मावशीले ना लयच रिकामे धंदे सुचतात, कायच करा. किती सांगितलं तेव्हाच आई आल्या. आई ना आता ऐकलं का? आईले पहिले माहीत झालं लेकाचं कोणाशी इकडून. या मावशीनं कुठं चौकशी तर नाही केली. काय बाई, नुसतंच आणलं बाई घरावर गोटी एक एक. काही मला समजत नाही बाई. आता येले जर माहीत झालं तर हे मलाच बोलतील. काय हो, त्या गंगू काकूच्या कायलेच नांदी लागली बाई माझी मावशी. पण आता ते गंगू काकू भेटलीच कायले माय मावशीले खरं तर. हा, तिच्या मनात घालून दिलं आणि ही बिचारी माई काळजी करते, मा काळजी पोटी इले बी वाटलं काही. पण आता कसं आहे, गैरसमज होतात ना. मा घरच्या लोकांना जर वाटलं की मावशी पाय आमच्याविषयी असा विचार करते, तर नसताच घोर आहे की नाही. आता मला हाय कोण जवळ माय नाही, पण माई मावशी लय जवळ आहे ना मले. काय बाई, मला लय पेचच झाला बाई निरा आता. काय सांगा बाई, आता हे आल्यावर हे काय करतात, मलाच बोलतीन बाई. आता काय करावं काय? मी जाऊ का होतं ती भाऊ का काय आहे तो नमस्ते भांडणं होऊन राहिले असतील बाई निरा. बरं मी जाईन तर अजून हे घरी आले गेले तर म्हणतीन कुठे गेले कुठे गेले, बाबा याचा टाइम झाला, बाबा चहाचा टाइम झाला. काय हो, काही समजत नाही राहिलं. जातोच गड्या. पिंके, अ पिंके, <laughs> कुठे गेली वा?
तुम्हाला माहित नाही का वहिनी? ओ पिंकी वहिनीच्या घरी बेकारच फायटिंगच होऊन राहिली निरा. माहित आहे का? शांता काकून तर अशी कांडली गंगू काकू की बापा रे, धडा धुम धडा धुम लाताच मारल्या, उड्यावर उड्या, उड्यावर उड्या मारल्या.
काय? बापरे, मारामारी झाली का? माय, सारं गाव जमा झालं अशीन.
बापा, सारं गाव टाकीपासून लोक आले पाहायले. मग अशी कांडली, अशी कांडली गंगू काकू की बेकारच काम. लाल लाल जोरात झाला, डोळा फुटला. लय झालं ना, लय झालं ना. तुम्हाला माहित नाही का? चला चला ना, लय लय सारं गाव आलं पाहायले.
माय बाई हो. मग ते गंगू काकून शांता काकूले मारलं का हो?
सप्पत दिसते तुम्हाला. <laughs> शांता काकू मार खातात का बापा? माहित आहे का? माहित आहे का? तो निंजा कसा असते, निंजा एक उडी मारते, एक फाईट मारते, तसंच शांता काकून मारलं गंगू काकूले. बेकार सोय. झिरो कराटे शिकेल शांता काकू, झिरो कराटे. खोटं बोलते, सांगत नाही कोणाले. झिरो कराटे शिकेल आहे ते, म्हणूनच तो असा हळूहळू मारते. मग म्या पाहिलं ना स्वतः डोळ्यानं. अरे फायटिंग वर फायटिंग, ढिसकाव ढिसकाव करू करू मारलं. अरे बेकार काम. माहित आहे का? अच्छा, आता गंगू काकू लढून राहिली, पण तरी बी शांता काकू म्हणते, "सांग, खबरदार, खबरदार जर जबर बोलशील तर," असं म्हणते.
पिंके, तुला काही का मजाक सुचून राहिला का? चालतं का, चालतं का माझ्या संग?
मजा का? मजा का नाही, देवा शपथ, देवा शपथ. अशी जंप मारली शांता काकू ना आणि ढिसका गंगू काकूच्या मुस्कांडातच मारली एक चांगली. अरे बेकारच काम. माहिती आहे का, इमली काकू काय म्हणते, हा शांताबाई, होऊ दे एकदा, होऊ दे एकदा. आम्ही इतकं हसत होतो आणि गंगू काकू लढत जात जाय. बेकारच झालं. आता मी पाणी प्यायला आली घरी, नाही तर मला याना वाटत जाय. मला ना ताणही लागली आणि लघवी लय जोरात आलती, <laughs> म्हणून मी आली खरं घरी, नाही तर येतच नव्हती मी. ताण लागली तर येतच नव्हती, पण सुसू आली ना, मग याच लागलं. <laughs> आता मी चालली, लय लय थांबत नाही मी. काय काय होऊन राहिलं तर येऊन सांगतो मी तुम्हाला. काय लय डेंजर काम झालं. <laughs> ए, चलो फायटिंग देखने चलो.
पिंके, अ पिंके, थांब ना. कशी आहे बाई पोरगी? काय ते बाई लेकरायले ना काही सुतच नाही. मै बाई, आई, आई, काय मारून राहिले की काय त्या गंगू काकूले? माय हात पाय मोडी ना काही. पण नसतोच घरावर गोटी. हो माय बाई, मी कसं करू? मी जातो बाई, मी जातोच तर ती. आता कोणी मला बोलो का ना बोलो, मी जातो बाई. पाय तुम्ही आवरतो बाई आईले. माय बाई, नसतं मा मावशीच्या भोवती झालं बाई. हे काय हो ते गंगू काकू खरं ना निराशेनीच आहे बाई, तो मा मागं लागेल तो. काय बाई, माझ्या मावशीला कायले भेटली माय, माझ्या मावशी कायले मधात आली त्याच्यात. आता सारे भांडं मा मावशीवरच फुटीन की मावशीच्यानंच भांडणं झाले. काय करावं आता, मला सारे बोलतीन का?
ओय, चाल ना, चाल ना, चाल ना, मारामारी होऊन राहिली ना, चाल ना. अगं ते चाल ना, तुला माहित नाही का गंगू काकूच्या घरी फायटिंग चालू आहे ना, शांता काकू आणि गंगू काकूची.
हे काय पोरगी आहे व, ओ पिंगे, का बाजार भरतो का साऱ्या घरात? साऱ्या गावाला घेते का ती? मुकी रे.
तुम्ही चालता का वहिनी? चला मग चला, मी नेतो तुम्हाला. हो रे वहिनी, <laughs> लय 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 ऍक्शन शो चालू आहे, ऍक्शन शो. चला चला चला, तुम्ही बी पहा, चला. तुम्हाला खोटं वाटते, मी खरं सांगतो ना, शांता काकून झिरो कराटे शिकेल आहे. मग म्हणूनच ती का झिरो कराटे सारखं फाईट मारल्या ना बा.
शांते, हे पाय, तोंडानं बोल, शिव्या दे, हा लय साधो, पण मारू नको बाई. तू लय बाई कशीच्या कशी सास बाई, तू काही म्हण बाई, मी तुला काहीच नाही म्हणत माय, फक्त फक्त मागून चालली जाय. मला कोण मारतं माय व? म्या काही म्हणलं नाही, म्हणलं असेल तर माफ कर माय. डबल तो घराच्या इकडे काय तुला येता येते, मी पाहणार नाही. हे तुला सांगू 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 थकली गंगूबाई मी. मी तुला काहीच आळ्यात येत नाही, काहीच मी तुले काही म्हणत नाही, सांगत नाही, तुझ्या घराविषयी काही बोलत नाही. हा, तू मा इतका खार खातो, इतका राग करतो, इतकी काळ्या पाण्यात पाहतो मले, मा घराले, मा सुनेले, मा पोराले, मा घरच्याले, सगळेले. पण मी तुले काही म्हणतो का? तुझ्या घराविषयी मी काही वाईट विचार करतो का? हा, अन तू लहान मला हे करता मा, मागच्या बारीने मा सुनेले काय काय सांगस? हा हा, मा सुनेले दिवस राहिले तर सारा गावातल्या याच्यापेक्षा तुले राग आला जसं काही जैताळे. हा, जसं काही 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 तू लयच याची आहेस. हा, तो नातीले मी मा नातीसारखी वागवतो, कारण मा स्वभाव हलकट नाही ना. हा, आणि तू मा इनीले काय काय सांगतो का वा? हा? मा पोरग लय व्यसनी आहे, असं आहे, तसं आहे. नाही, आता सांग ना, सांग ना, मा तोंडावर सांग ना.
नाही व माय, चुकलं, चुकलंच मला.
चुकलं गिकलं नाही म्हटलं. हे पा बाई गंगूबाई, असं कामाची गोष्ट नसते म्हटलं. हा, कोणाच्या लेकीबाईविषयी घराच्या विषयी असं म्हणू नाही म्हणलं. हा, तुम्हाला लेकबाई नाही का? हा, सकाळी तुमच्या पोरीच्या घरच्या लोकांविषयी तुम्हाला जसं कोण सांगितलं तर तुमचं ताण भूक हरणार नाही का? हा, तुम्हाला वाटणार नाही का तुमच्या पोरीची काळजी? हा, तरी अशा कशा वागू शकता माय तुम्ही? तिले पोरगीच नाही ना, म्हणून तिले दुसऱ्याच्या पोरीचं दुःख समजत नाही ना, तिले दुसऱ्याच्या पोरीची दयामया येत नाही. तिले पोरगी असती तर समजलं असतं की कसं असते म्हणून. पोरगीले सासरी जर सासरवास असला तर मायबापाचं मन किती तळतळ तुटते. हा, तो असो की नसो, हाय जरी म्हटलं कोण तरी मायबापाचं अर्ध जिनं मरणं होते. हा, अन तुला काय समजीन व गंगू? हा, तुला पोरगीच नाही म्हणून नाही देवाने तुला पोरगी दिली नाही, कारण तू त्या लायकीचीच नाहीस. तू काय व पोरीवर चांगले संस्कार करशील आणि तू काय व पोरीला चांगलं घडवशील, तुला ते सुखच दिलं नाही देवानं. म्हणूनच तर तिले सुनेचं काही दयामया आली नाही. आणि पोरगीच नाही ना. जी पोरगी असती तर तिला समजलं असतं की खरंच व कसं दुखते, कसं असते, कसं मायबापाचं मन तीड तीड तुटते. हा, मला मायबापाचा काही विचार करते का ती? हा, काही मा विचार करते?
काय झालं?
हा बाबा, बाबा.
थांब पिंके, तू सासूच काय सांगीन. सांगू काय झालं तो घरच्या बुवाले का मी सांगू मा भाषेत?
काय झालं गंगू? हा, काय हा? हमेशा हमेशा तमाशा, तुला सांगितलं ना?
नाही जी, म्या काहीच नाही केलं. ह्याच बाया येतात उठून धडून मलाच पाय धरू धरू मारतात. म्या काहीच नाही केलं जी.
का वय सर्पासारखे दोन तोंड आहेत का हो तुले? हा, सांग ना तो नवऱ्याला काय केलं आणि काय नाही ते. हा,
काय झालं असं? काय केलं गंगू त्या?
बाबा, आईनं ना या तुळसा मावशीले, हे शिटूची मावशी आहे, या मावशीले काही माई काही माई सांगितलं. मुकी रायनं मुरदाडे पिंकी, मुकी रायनं.
सांग गंगू, सांग, तो तोंडानच सांग, खरं खोटं काय आहे ते सांग, नाही तर आता.
नाही नाही माय, मारू नको, मारू नको, मी सांगतो ना. अव काही नाही माय, बोलता बोलता जरशी जीभ सटकली, दुसरं काही नाही. मी काले माय उन दुन त्या दिनूचं काढू, मले मा पोरासारखा, जसा मले मा मंग्या तसा मले मा दिनू माय. पण माय बाई, म्या काही असं म्हणलं नाही ना माय, त्या बाईचा गैरसमज झाला जी, मी काय करू?
माय लहान दोन तोंडी बाई आहे बाई, नवऱ्या देखत बदलून राहिली. गंगू बाई, मॅट नको समजू मला तो अति समज हा होत असते आणि गैरसमज हा करून दिला जात असते. आ म्हणलं भाऊ, इनं इतकं माईनीले होतं नव्हतं काही माई काही माई सांगलं म्हटलं. आ बरं झालं सोयरीच्या पाहुणे जात नाही हे, नाही तर सोयरीच्या पाहुणे जर गेली असती ना, एक सोयरीकीनं होऊन असती दिली कुटणीनं, ज्याचं त्याचं कुटन कांड काढलं असतं हिनं तर.
नाही व, हे खोटी बोलते शांती, तसं बी मा रागच करते. अव हे पा, हे बा, हे बा, मले मले किती मारलं पा, किती किती मारलं पा मले.
चुप, खबरदार एक शब्द जर बोलशील तर. काऊन हमेशा हमेशा त्या बाया तुला भांड्यावर येतात? हा, कोण कोणाच्या घरात नाक खुपसत राहता? आणि तुले काय व? हा, काऊन तू नको लोकांच्या घरात नाक खुपसत राहता? स्वतःच्या घरात तुले नातवागो म्हटले, थोड्या वेळ पोरीले घे म्हटलं, ते तर तुला लय जीवार येते व. तुझे हात पाय दुखतात, कंबरडं मोडते, हा सबन एका दमानं तुले बिमाऱ्या होतात आणि लोकांच्या घरात लुडबुड लुडबुड करताना तुले काही होत नाही व. हा, हमेशा पाहिला तर तमाशा आपल्याच घरी असते. साऱ्या गावात तूच एकड आहेस काय? हा, तोच घरी काऊन येतात साऱ्या बाया भांड्याले? हा.
करीनास तसा करते ना. हा, मला किती हन्यास आणत अशीन पहा ना. मी आता म्हटलं तर मग आता कोणी ऐकत नाही. हा, आता पा म्हणा, पा पा कशी आहे ते तर. हा, तुमच्या डोळ्यानं पा. हा माणूस कुठे गेला काय सांगा. याली बी लावला ना फोन करून, नाही तेव्हा बाट टपकते. आता तर कुठे अटकला काय माहीत. ये ना म्हणा, पाय ना तो मायचे कारनामे. मग तो उलट वर तोंड करून मलेच म्हणते, तूच तशी आहेस, मा मायले त्रास देत, मा मायचं असं, माई मायला चांगली. पाय ना म्हणा आता, ये ना म्हणा, कुठे गेला काय माहीत आता आता.
तुला मले काहीतरी परमनंट बंदोबस्त करा लागीन, नाही तर मला तू समाजात तोंड वर करून जगू देत नाहीस काही. हा, निरा खाली मान घालायला लावतो समाज. काही असलं नसलं चालते माणसाजवळ, पण माणसाजवळ ना समाजात इज्जत पाहिजे. तू तर ते माई कवडीची ठेवत नाहीस व. काय कमी आहे व तुले? काय कमी आहे घरात? हा, सारं आहे ना, सारं भेटलं ना तुले नशिबानं, तरी चांगलं राहता येत नाही. तर विचार इतके हलकट काऊन आहेत व? हा, काय काम आहे हो लोकांच्या घरी जाऊन लोकांच्या चोंबडेपणा करायची?
तेवढ्यात थोडी होते भाऊ, द्या दोन चार कानसट्टी साजरे तिच्या, तर ते बदीन. तुम्ही तर काही नाही, फक्त बोलता आणि झालं. ते गंगू काही सुधरत नाही, काढून तर सुधरत नाही, ते बोलल्यानं काय सुधरणार आहे?
मुकी राय ना माई इमले, तू काय करू लागते आपल्याला? दोघं नवरा बायको बोलून राहिले ना, माणसाच्या मधात कायले बोलतो बाय? साजरं लागते का माय? माणूस बोलून राहिला ना, आपण मुकं राव माय.
तर माणूसही भल्ला नंदी बैल आहे, त्या गंगूच्या पुढे फक्त मान डोलते, काहीच नाही म्हणत तिले, म्हणून ती इतकी डोक्यावर बसली. नाही तर नवऱ्याचा धाक असल्यावर बाई इतकी शपारते का? हा, सारं गाव हन्यास आणलं या गंगूबाईनं, पण काऊन सारे मुके आहेत, पैशावाली आहे ना, काम पडते, म्हणून लोक मुके राहतात. आणि हे तितका तितका इले ऊत येते का? तर घरी नवऱ्याचंही काही धाक नाही आणि पैसा आला तर सबन बाईच्या हातात आहे, मग काय बत्ती ती, असं आहे ना.
खरंच बाई. म्हणलं भाऊ, आ सांगा बरं, सांगा ना, का हाय मा घरी खोट? हा, हे माईनीले सांगे की म्हणे की आम्ही या पोरीले सळईचे चटके देतो, तिले मारतो, तिले दाबून ठेवतो. मा पोराले 1757 गुण आहेत, हा त्याले व्यसन आहे आणि तो तिले दारू पिऊन मारते. हा, काय काय नशीन सांगलं हिनं? सांगा, बरोबरची गोष्ट आहे काय? हा, तुम्ही सांगा भाऊ, बरोबरची गोष्ट आहे का? हा.
तिची मावशी मा घरी महिनाभरासाठी आली हा पाहुणीन बाई, त्या बाईले कायले काही सांगा लागते बरं हाय का तसं? हा असतं तर मी म्हणतो सांग ना, सांग असतं तर ना मा पोरगं लय असं वाह्यात असतं ना तर सांग. ते काय मीच सांगत होती. हा मी काही त्यातली माई नाही ना की पोराचे कारनामे झाकून ठेवणारी. मी तर साजरं दांडकूड घेऊन त्याला साऱ्या गलीनं पोहत होती जर ते वाया जायला असतं तर. पण हाय का तसं मा पोरग सांग ना. हा मा घरी काही बोट ठेवायला जागा हाय? तरी हे गंगू अशी रिकामे धंदे करते. मागच्या बारीने बी हिनं उगाच मा सुनेले हे केलं हा कोणाच्या सुखात सुख नाही मानल्या जात, त्याचं दुःख तरी नाही करा. हा त्या बाईच्या डोक्यात घुसलं काही आणि उगाच तिनं तिच्या मा सुनेच्या बापाला सांगलं असतं. हा त्याच्या मनात जर किंतु परंतु गेला असता आणि त्यानं राग रागम पोरीला नेलं असतं काही तर मा पोराचा संसार मोडते की नाही? हा पण असं काही घात हे नाही होत, पण तरी गैरसमज तर होतात ना. हा मन तर खराब होतात ना भाऊ. हा मग असं या गंगूले समजत नाही का? हा हा तू करणं दुश्मनी करणं पण चांगली करणं मग. हा अशी अशी अशा हागऱ्या गोष्टी करतो का पानसटले? असे पानसटलं राजकारण करतं का? करणं मला चांगलं मग. हा मला बी करता येते, मी बी सांगतो, पण खरं खोटा नाही. खोट्याचा आधार मी पकडत नाही, जे खरं आहे ते सांग म्हणा. हा
काय बा वहिनी, माय हातच टेकले या बाईच्या पुढे, मी काहीच नाही करू शकत इले खरं ना. बरं इले नेऊन टाकाव तर हिचं तर ती बी काहीच नाही, नाही तर बोलू नाही, बोलायचं टाइम पडते. माय बाप असते ना तर नेऊन टाकली असती, तर भाऊ भाऊ जायच्या राजकारण कुठे इले नेऊन टाकाव? हा काय म्हणावं आता, या वयात हे शोभते का असं तमाशा करणं? म्हणून तर खरं माय हात टेकले, नाही तर खरं ना लय कावलो मी या बाईले. आता दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी घरावर भांडणं असतातच. लहान लेकरू आहे काय? हा लहान लेकरू आहे का की हो बा लहान लेकराचे भांडणं आहेत, जाऊ द्या. एवढी मोठी बाई, हा मान नाही पान नाही, काही समाजात इज्जत नाही. हा फक्त मले पान बेल फुलवान पैसा पा माझो किती आहे. अव इज्जत पाय ना किती आहे तुला समाजात, लोक मान किती देतात ते पाय ना समाजात. हा निरा हलकटासारखी वागून राहिली, अक्कल वापर ना जराशी. तुले नाही काही पण माय तर सांभाळ, मले तर जसं समाजात वरमान करून जगू दे. हा जती जाव तती नुसतं भांडणं उकरून काढायला राहायला राहतात. घरी पाहायला की तिसऱ्या दिवशी तमाशा. हा हन्यास आलो मी आता.
बाबा मी किती हन्यास आली शी. हा ते म्हणा ना, ते म्हणा ना. हा तुम्ही नवरा असून एवढे कावले तर मी सून असून किती कावली अशीन या बाईले. विचार कर स्वीटू, विचार कर. हा अशी आहे सासू, मै सासू इतकी आहे पुरी दहा तोंडी आहे. एका तोंडानं काय बोलते, दुसऱ्या तोंडानं काय बोलते, तिसऱ्या तोंडानं काय बोलते. अव निरा मले निरा निरा अशी तारेवरची कसरत आहे म्हटलं स्वीटू मा घरी. म्हणजे हे पाय पोराले काय सांगते, नवऱ्याला काय सांगते, शेजाऱ्याला काय सांगते, मा माय बापाले काय सांगते, नरा नरच निरा.
इतकी खोटी आहे, इतकी खोटी आहे की मी म्हणतो 1000 खोटे मेले आणि एक जन्माले आली हे. 100 खोटे मेले आणि एक जन्माले आली असं म्हणतात. मी नाही म्हणत माझी सासू हजार शंभरावर बदीन म्हणून, ते हजारात तर मेलेच असतील आणि एकच पैदा झाली हे. इतकी अट्टल खोटी आहे पोरी. काय करू आता सांग. इतकी कावली म्हटलं मी की बरंच बरं आहे ते आता.
हा, जाऊ दे बाई पिंकी, काही टेन्शन नको घेऊ बाई. काय करावं बाई, समजतच नाही बाई मला तर बाई. बाई हे पा, माझ्याच तर पायाखालची जमीनच सटकली होती. मी मावशी पुरी निरा जासूस सारखीच करे. येईले काय म्हणे तर, माझ्या सासूले काय म्हणे तर, असं करू नाही पण गंगू काकून. आता कसं आहे, माझ्या मावशीला मला काळजी वाटते. तिला असं वाटते की खरंच बा सिटूला काही त्रास आहे का? तीच 2-3 दिवस झाले तिचं मनाला मनच नव्हतं, झोपही नाही, जेवी नाही. तिच्या डोक्यात काय चालू होतं काय माहीत. आ, पण असं करावं का गंगू काकून? हा.
बाई, आता तू विचार कर, तुला आणि त्याचा काही संबंध नसून तर ते इतके काळ्या करतात तर माया किती करत असतील. हा, मला निरा हन्यास आणलं या बाईनं, हन्यास. असं सांगत बसलं ना त्याची एक पोथी निघते, एवढं आहे या बाईचे काळे कारनामे. काय सांगू बिचारे, बरंच बरं आहे व ते. म्हणजे मले आता बरंच आहे ते. आता काय सांगत सांगू सांग तुला मी, काय काय सांगून काय काय नाही, इतके आहे या बाईचं.
अव मी काहीच नाही.
चुप, एकदम चुप, एक तोंडातला शब्द काढू नको. बा शांतावहिनी, इनबाई, तुम्ही पाहुणी नाही या गावातल्या, पण मी तुम्हाला सांगतो, दिनूची त्याच्या घराची गॅरंटी मी घेतो बा. माझी बायकोनं काय म्हटलं काय नाही, आता तिचं पाप पुण्य तिच्याजवळ. पण मी सांगतो, मला खरं तर सरम लागून राहिली, पण आता काय करावं, ना इलाज आहे. जसं पदरी पडलं पवित्र झालं असं म्हणतात ना, तशी गती झाली माई. आता काय करू म्हातारपणात, काय ताईचं यायचं आट पाडू? हा, ही निवायाचा झालो आता, आता ही बायकोचा आट पाडू का? हा, पण या बाईले अक्कल नाही तरी मी काय करू आता? पण मी तुमची बा माफी मागतो. ह्या बाबा, तुम्ही मनात काहीच किंतु परंतु ठेवू नका. दिनूच्या बाबतीत नाही ना त्याच्या घराच्या बाबतीत नाही. तुमची पोरगी लय सुखात आहे होती. हा शिटू बाई, सुनबाई, सांगतो मावशीले बा, आता याच्या पुढे मी काही बोलू शकत नाही.
हा, नाही माय बाई, वय बा, आता एवढं झाल्यावर तर मला कळणारच आहे बापा. खरंच असते, पण बाईच घराचा मान वाढवते आणि बाईच घराचा अपमानही करते. समाजात बाईच मग घराले मान सन्मान देऊ शकते, नाही तर अशी बेइज्जती करू शकते. माणसाले शर्मेनं खाली मान घालायला लावणारी बाई आहे आणि ताठ मानेनं जगवणारी बाईच राहते. खरे ना? असं असं वागू नये गंगू सारखं की जप जागोजागी नवऱ्याला शर्मेनं मान खाली घालायला लागते. आपल्याला बी खराब वाटते, एवढा मोठा माणूस आपली माफी मागते. हा, त्या माणसाचा काय दोष आला? पण हे बाई, हे बाई अशी असं आहे, सारं दूध नाचवते म्हणून सारा बिगाड बागड होते. हा.